नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभांच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे आणि सोलापूर आणि माढा या लोकसभेचं जे काही कव्हरेज आहे ते आपण सातत्यानं आपल्या एबी मराठीवरती करतो आहोत. खरं तर महायुतीकडून सोलापूरमध्ये राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि महायुतीसोबत इथले जे काही स्थानिक आमदार आहेत, जे काही स्थानिक नेते आहेत, ते आता राम सातपुते यांच्यासाठी कामाला लागलेले आहेत. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील सध्या माझ्यासोबत आहेत, ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाचे नेते आहेत. खरं तर तुमचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये.
धन्यवाद.
महायुतीकडून राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्ही प्रचारात सक्रिय झालाय कारण कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
एकदम अतिशय मनापासून आम्ही सक्रिय आहोत. आमचे नेते अजितदादा पवार यांनी आदेश दिल्यामुळं आणि आम्ही युतीत असल्यामुळं आमचा युतीचा धर्म पाळणं हे या तालुक्यानं अनेक वर्ष हे सगळ्या तालुक्याला जिल्ह्याला दाखवून दिलेलं आहे. तद्वत यावेळेला आम्ही राम सातपुते यांना या तालुक्यातून इतर तालुक्यापेक्षा जास्त मताधिक्य देणार आहोत, त्याच्यामध्ये यत्किंचित शंका नाही.
तुम्ही इथनं लीड देणार राम सातपुतेंना?
शंभर टक्के, शंभर टक्के.
राम सातपुतेंवर एक सातत्यानं आरोप विरोधी पक्षाकडून केला जातो की राम सातपुते हे उपरी उमेदवार आहेत. त्या आरोपाकडे तुम्ही एक इथले नेते म्हणून कसं बघताय?
माझा तालुका हा विचाराची बांधील आहे. या तालुक्यानं मी आमदार होतो आणि मी पुन्हा राखीव मतदारसंघ झाला म्हणून तीन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं बाहेरनंच दिले आणि ते आठ आठ दिवसच अगोदर नॉमिनेशन फॉर्म भरतानाच आमच्या लोकांनी ते पाहिला की हा उमेदवार आहे, तरीसुद्धा तो उमेदवार आम्ही स्वीकारला आहे. त्यामुळं आम्ही उपरा तो अनोळखी हे कधीही आमच्या तालुक्यानं त्याचा विचार केलेला नाही आहे. हा गेल्या पन्नास वर्षापासून माझे वडील माझे आमदार बाबुराव पाटील यांच्यापासून ते आजपर्यंत आम्ही पुरोगामी विचाराचा वारसा घेऊन चालतो. या तालुक्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या प्रकारचं सहकार्य आमचे नेते अजितदादा पवार यांनी अत्यंत लक्ष देऊन दिलेलं असल्यामुळं आम्ही हा एक प्रचाराचा भाग असतो, उपरा का काय आम्हाला त्याचं काय देणं घेणं आहे. आमच्या तालुक्याचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि आमचे नेते अजितदादा पवार हे खंबीर आहेत या तालुक्याचे प्रश्न सोडवायला. त्यामुळं हा मुद्दा माझ्या तालुक्यात यत्किंचित लागू पडणार नाही आहे.
खरं तर राम सातपुते हे माळशिरसचे आमदार आहेत, त्यांनी तिथं काम केले अशा पद्धतीने चर्चा माध्यमातून येत आहेत. तर तुम्ही काय त्यांच्या कामाची माहिती घेतली का, त्याबद्दल काय?
आम्ही सांगितलं ना की आम्ही व्यक्तीला बघून मतं देत नाही.
आम्ही त्याच्या कर्तृत्वाला बघून मतं देत नाही, आम्ही एका विचाराला बघून मतं देतो. आणि विकास आमचा कोण करणार आहे तर आमचा नेता अजितदादा पवार करणार आहेत. त्यांच्याकडे बघून आम्ही हे मतदान करत असतो. तर आम्ही आघाडीचा धर्म, युतीचा धर्म म्हणून हा युतीचा धर्म आम्ही पाळणार आहोत.
खरं तर हे सगळं आहे, तुम्ही तुमचे नेते अजितदादा म्हणताय, मात्र काल रात्री एक फोटो सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल झाला आहे. तुम्ही आणि विजयसिंह मोहिते पाटील हे जे आहेत त्यांचा फोटो, विजयसिंह मोहिते पाटील काल तुमच्या घरी आले होते, त्यामुळे एक वेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या पुन्हा सुरू झालेल्या आहेत. काय ती नक्की भेट कशी झाली होती आणि काय ठरलं त्या भेटीत?
राजकारण आणि संबंध हे कधीही एकत्र आम्ही करत नाही आहे. राजकारण राजकारणात, संबंध संबंधात. विजयदादांचे संबंध म्हणजे आमचे वडील आणि त्यांचे वडील अत्यंत जिवलग मित्र होते. आणि त्यानंतर विजयदादांनी जिल्ह्याचं राजकारण करत असताना आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारची मदत केली आहे आणि आमचे आणि त्यांचेही इतकेच ऋणानुबंधाचे संबंध आहेत, कौटुंबिक संबंध आहेत, नात्याचे संबंध आहेत. आणि म्हणून करता नात्याचे संबंध, कौटुंबिक संबंध आणि ह्या सगळा विचार करता ते वैरागला चालले होते. वैरागला कोणतरी वारले त्यांच्या त्यांना सांत्वन करण्यासाठी आणि ते नेहमीप्रमाणे जाता येता आपले जे जुन्या संबंधातले लोक आहेत त्यांना भेटणं, विचारपूस करणं, विचारात देवाणघेवाण करणं ही त्यांची आजची पद्धत नाही आहे, ते त्यांच्या वडिलापासूनची पद्धत आहे. तद्वत जात जात रस्त्यात माझं घर आहे, माझं गाव आहे, म्हणून करता ते माझ्याकडं आले, माझ्याकडं थांबले, जेवण केलं, काही कौटुंबिक चर्चा केली, थोडी राजकीय चर्चा केली. परंतु राजकारणामध्ये आम्ही एका वेगळ्या विचारात आत आहोत, ते एका विचारात आहेत, त्यामुळं त्यांनीही याच्याबद्दल कुठली वाच्यता केलेली नाही. ते आमचे नेते आहेत, पक्ष कुठला असला तर ते आमचे मार्गदर्शक आहेत, आमचे नेते आहेत, आमच्या जडणघडणीमध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. परंतु ते काही एटिकेट्स पाळत असतात लोक, मोठे लोक, त्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा केली नाही. मुलाबाळाचं कसं चाललं आहे तुझं काय, ही चर्चा केली. याच्या पलीकडे कुठलीही चर्चा आमची झालेली नाही आहे.
खरं तर कालची जी विजयदादाची आणि तुमची भेट होती ती खरं तर सोलापूरच्या जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळी दिशा देणारी आहे, अशा पद्धतीने चर्चा सोशल मीडियामध्ये आहेत. काय किती वर्षांनी भेट झाली होती आणि साधारण कसं वाटलं भेटून विजयदादाला?
नाही, माझ्या आणि त्यांची भेट सातत्यानं होती, परंतु पाच सहा वर्ष झालं माझ्या घरी आले नव्हते ते, त्यामुळे पाच सहा वर्ष झालेत घरी यायचं आहे म्हणून करता ते माझं घर बी बांधलेलं आहे मी नवीन, ते घर बघायचं म्हणून आले होते. ते आले, खूप मला आनंद झाला. परंतु ते व्हीलचेअरवर वगैरे बघून अत्यंत मला आणि माझ्या मिसेसला दुःख झालं, कारण आम्ही त्यांना पाहिलेलं ते वेगळंच पाहिलेलं आणि आज वय झाल्यामुळं ते थोडेसे क व्हीलचेअरवर होते, त्याचं दुःख झालं. परंतु मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये या मा जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये त्या मोहिते परिवारांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे, ते ना कबूल करून चालणार नाही, कबूलच करावं लागेल कोणालाही.
शरद पवारांचा काय निरोप वगैरे घेऊन आले होते?
नाही, पवार साहेब काय स्वतः मला बोलतील ना, ते तर आमचे सर्वोच्च नेते आहेत, ते स्वतः मला बोलतील ना. हां, त्यामुळं असा कुठलाही कोणाचा निरोप नाही, काय नाही, काय नाही. आणि अशी मोठी माणसं असतात, असा निरोप वगैरे देत नसतात. हां, त्यामुळं ते दोन्ही मला आदरणीय स्थळी आहेत, माझ्या राजकीय गुरु आहेत ते. माझ्या जडणघडणीमध्ये त्या दोन्ही माणसांचा सिंहाचा वाटा आहे, ते मी प्रांजळपणे कबूल करतोय.
म्हणजे रात्री जरी विजयदादा भेट झाली असती तरी तुम्ही अ, इथनं पुढं महायुतीच काम करणार हे नक्की?
अहो, आम्ही धर्म पाळणारी माणसं आहोत. राजकारण, सत्ता, संपत्ती ह्याला माझ्यासाठी गौण आहे. माझ्यासाठी दिलेला शब्द पाळणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी माझे नेते अजितदादा पवार आहेत, त्यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला आज म्हणजे चाळीस तीस वर्षापासून दिलेलं आहे. त्यामुळं तो राजकारण वेगळं, संबंध वेगळे. मी आजही आमचे मोठे नेते आहेत अजित पवार साहेब आणि विजयदादा, परंतु आज थोडंसं तालुक्याचे प्रश्न वगैरे सगळ्या काही वेगवेगळ्या राजकारणामध्ये काही बदल घडत असतात. तद्वत आम्ही आज अजितदादाबरोबर, अजितदादांनी जे काय आदेश देतील तो मीच नव्हे तर आमच्या तालुक्यातला प्रत्येक मतदार हा पूर्ण करणार आहे, पाळणार आहे.
तर हे होते अ, मोहोळ तालुक्याचे माजी आमदार, सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते राजनजी पाटील. आणि जरी रात्री विजयदादासोबतची मिटिंग झाली असली तरी ती कौटुंबिक कारणासाठी होती. असं जरी असलं तरी आम्ही महायुतीचा जो काही धर्म आहे, राम सातपुते यांना निवडून आणण्यासाठी मोहोळमधून मताधिक्य देऊ अशा पद्धतीचं मत जे आहे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. गोपामाळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Angar.